हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे बघू शकता मी खूप सुंदर अशी बाही डिझाईन केलेली आहे. तुम्हालाही अशी बाही डिझाईन कटिंग मी आत्ता इथे दाखवणार आहे. तर चला आपण बाही कटिंग बघूया. तर मी इथे पहिल्यांदा आपली मेन जी साधी बाही असती लांब बाही त्या पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. इथं हा जो कापड आहे तो मी पलटून घेतलेला आहे आणि शिवून आतून उलटा करून घेतलेला आहे सवचा. त्यानंतर इथे बघू शकता जी आपली बाही आहे त्याला मी इकडे 1.25 घेतलेला आहे, इथे 4 इंच घेतलेला आहे आणि 0.75 इंच घेऊन अशा पद्धतीने मी इथे सेप दिलेला आहे. तुम्हालाही अशा पद्धतीने इथे तुम्हाला सेप द्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला म्हणजे मेन बाही आहे फिसाची ती ठेवायची आहे आणि जी आपली अर्धा इंच बाजू आहे ती एक मागं एक पुढे करायची आहे, जेणेकरून बाही जोडता वेळेस उलटसुलट होऊ नये त्यासाठी. आणि इथे असे पिनाने तुम्ही लॉक करू शकता, जेणेकरून आपल्याला टिचिंग करता वेळेस हलू नये. आणि पाव पाव इंचाने जसा सेप आहे त्याच पद्धतीने आपल्याला शिलाईकाम करून घ्यायचं आहे. दोन्हीही बाह्या मी इथे शिलाईकाम करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आतली जी जो बाजू आपली आहे ती कट करून घ्यायची आहे. त्यानंतर असे छोटे छोटे कट आपल्याला द्यायचे आहेत. इथे बघू शकता मी दोन्हीही बाहींचं दाखवत आहे तुम्हाला. आतला कापड कटिंग करून घेतल्यानंतर मेन पॉईंट जे आहेत कोण्याचे ते काढायचेच आहेत आणि नंतर आपल्याला साईडचं राऊंडअप आहे त्याचे पण कट मारून हे करून घ्यायचे, जेणेकरून चुन्या पडत नाहीत. त्यानंतर वरून आत कापड होल्ड करायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी इथे शेप माझा दिसत आहे, तसा तुमचाही शेप दिसला पाहिजे. तुम्हाला आधीवरती कपड्यावरती हा शेप जमत नसेल तर तुम्ही पेपरवरती आधी कटिंग करू शकता आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही नंतर पिसाच्या बाहीवरती कटिंग करू शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला पाव पाव इंचाने शिलाई द्यायची आहे आणि दोन्ही पण आपल्याला बाह्या सेम अशा शिवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे बघू शकता मी कापड कशा पद्धतीने होल्ड करत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कापड होल्ड करून इकडल्या साईडून पाव इंचाने आपल्याला शिलाई घालून घ्यायची आहे. जसं आपण योगपट्टी जोडता वेळेस पद्धत करतो तशीच सेम आहे ही. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने पलटत आहे, पलटून घ्यायचे आहे. त्यानंतर इकडल्या साईडला आपल्याला दाब द्यायचा आहे आणि बाही पूर्णपणे जॉईंट करून घ्यायची आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा.
इथे बघू शकता मी जसा दाब दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हालाही दाब देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण बाहीला आपल्याला शिलाई काम करून घ्यायचं आहे आणि राहिलेला जो कपडा असतो कडचा एक्स्ट्राचा पीस तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी शिलाई मारलेली आहे, त्याच पद्धतीने दोन्हीही बाह्या तुम्हाला असेच शिवून वगैरे तयार करून घ्यायचे आणि कापड हे जे कडचं आहे ते कट करून घ्यायचं आहे. जसजसं मी इथे कट करत आहे तसतसं तुम्हालाही कट करून घ्यायचं आहे कापड. त्यानंतर इथे बघू शकता आपली बाही तयार आहे. त्यानंतर हा जो मी पीस जो आहे उलटा केला होता, आतून शिलाई करून नंतर सवचा केलेला आहे. हे काही एकदम सोपं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जर वेगळा पॅच पाहिजे असेल तर तिथं तुम्ही बसवू शकता. आता नवीन नवीन जी पद्धत आल्या ते पण करू शकता. आणि अशा पद्धतीने बारीक बारीक चुन्या पाडून इथे आपल्याला मिशनीने लॉक करायचं आहे. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्या बरोबर खाली सेंटरमध्ये मध्य सेंटरला ठेवून घ्यायचं आहे. आणि ह्याला आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित अशा प्लेटा इकडून तिकडून व्यवस्थित पडल्या पाहिजेत त्या चुन्या सगळीकडे आणि टिचिंग करून घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला वाटलं की तुमचं कापड हलत आहे तर तुम्ही इथे पिनांचा वापर करू शकता. पिना लावून घेतल्यामुळे काय होतं, नवीन जे असतात कापड हलत नाही आणि खूप फायद्याचं पडतं. तर दोन्ही साईडून सेम येईल अशा पद्धतीने जॉईन करा, तिरकं करू नका. थोडा वेळ लागला तरी चालेल, पण क्रॉसिंग वगैरे होतं हल्ल्यामुळं, तर त्याची काळजी घ्या. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने जॉईन केलेलं आहे बरोबर सेंटरवर, तर तुम्हालाही जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी चार पदरी धागा ओवलेला आहे आणि इथे एक गोल्डनचे बटन आहे ते त्याच्यावरती मी लावत आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्हीही बाहींना हे बटन आहे ते लावायचं आहे, जेणेकरून खूप सुंदर असा शो असा बाहीला आपल्या येतो. इथे तुम्ही कलरचंही लावू शकता, तुमच्याकडं अवेलेबल असेल तर. ह्याच्यामध्ये गोल्डन कलर आहे म्हणून मी गोल्डनचं लावलेलं आहे आणि हे उठून पण दिसत आहे म्हणून मी इथे लावलेलं आहे. तुम्हाला जो तुमचा कलर असेल तर तुम्ही यूज करू शकता. अशी बटणे स्टेशनरीमध्ये खूप भेटतात, तर कलरचीही भेटतात, तर तिथून तुम्ही आणू शकता. तर आपल्याला हे 2-3 डाव आपल्याला एकदम लॉक करून घ्यायचं आहे, हलू नये यासाठी. 3 डाव आपल्याला आतून व्यवस्थित धागा ह्यात काय होतं, हे बटन जॉईन करता वेळेस धागा अडकतो वगैरे, तर त्याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि फिट्ट पण आपल्याला झालं पाहिजे, इथं बटन हे हललं नाही पाहिजे.
असं खूप खेचून धागा आतून घ्यायचा आणि इथं बघू शकता हलतंय का नाही हलत. तर मग त्यानंतर आपल्याला इथं मागं गाठ घालून घ्यायची आहे. जशी मी इथे घालत आहे त्या पद्धतीने तुम्हालाही गाठ घालून घ्यायची आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून बटन पडू नये किंवा निघू नये. तर इथे बघू शकता मी दोन्हीही बाहींना बटणं लावून घेतलेले आहे आणि खूप सुंदर आणि अशा छान ह्या बाही दिसत आहे. तुम्हाला कशा वाटल्या ह्या बाह्या?